नमस्कार. आज मी तुम्हाला शेअर बाजारामध्ये गुंतवणूक करून आपल्याला झटपट श्रीमंत होता येते का याविषयी सांगणार आहे. तर शेअर बाजारामध्ये गुंतवणूक करून झटपट श्रीमंत होता येते असं जर तुम्हाला वाटत असेल तर ते शक्य नाही. कारण शेअर बाजारामध्ये गुंतवणूक करून सरासरी परतावा मिळवणं जरी सोपं असलं तरी उत्तम गुंतवणूक म्हणजे तुम्हाला जास्तीचा परतावा परतावा मिळवणं हे तुमचं ध्येय असतं आणि असायला हवं. कारण शेअर बाजारामध्ये ज्यांना असं वाटतं की शेअर बाजारामध्ये आपण गुंतवणूक करून आपण असामान्य नफा कमवू, तर ते लोक मार्केटच्या सूक्ष्मता किंवा गुंतागुंतीविषयी अनभिज्ञ आहेत असं समजायला हरकत नाही. कारण आर्थिक असुरक्षिततेतून शेअर बाजारामध्ये पैसे गुंतवण्याचं प्रमाण अलीकडच्या काळात वाढलेलं आहे. कारण आत्ता अलीकडच्या सेबीच्या रिपोर्टमध्ये असं दिसून येतं की बहुतांश जे इन्व्हेस्टर आहेत ज्यांचं वार्षिक उत्पन्न पाच लाखाच्या खाली आहे असे लोक शेअर बाजारामध्ये जास्त सक्रिय आहेत. त्याच्यामुळे त्यांचं होणारं नुकसान पण जे आहे ते जास्तीच्या प्रमाणात आहे. त्यामुळे आर्थिक असुरक्षिततेतून जे लोक शेअर बाजारामध्ये जास्तीचा पैसा कमवण्यासाठी इन्व्हेस्टमेंट करतात त्यांनी ह्या गोष्टी विचार करून पैसे गुंतवले पाहिजेत आणि त्यासाठी थोडंफार जे कौशल्य असेल ते विकसित करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. तर मी तुम्हाला असं सांगेल की पैसे कमवण्यासाठी असा कोणताही, जॉन केनेथ गॅल्ब्रेथ यांनी एका ठिकाणी म्हटल्याप्रमाणे पैसे कमवण्याचा कोणताही खात्रीलायक मार्ग नाही. जर तो असता तर प्रत्येकाने त्या मार्गाने आपला अभ्यास तीव्र केला असता आणि आपली बुद्धी विकसित करून प्रत्येकजण श्रीमंत झाला असता. त्यामुळे पैसे कमवण्याचा, झटपट पैसे कमवण्याचा कोणतीही सिल्वर बुलेट किंवा फ्री लंच मार्केटमध्ये उपलब्ध नसतो. ज्या कोणाला असं वाटत असेल तर तो त्याविषयी तुम्हाला अनभिज्ञ आहे त्या परिस्थितीविषयी असं समजायला हरकत नाही. कारण पैसे कमवण्यासाठी तुम्हाला मेहनत आणि तुमचं कौशल्य विकसित करणं गरजेचं असतं. मी तुम्हाला असं सांगेन की आज जे मार्केटमध्ये आपण बघतो की स्पष्टता आल्यामुळे बऱ्याचशा चुका आपल्याला टाळता टाळता येतात आणि इंटरनेटच्या माध्यमातून बरीचशीच माहिती मिळत असल्यामुळे आज पूर्वीपेक्षा आज जो इन्व्हेस्टर आहे तो बऱ्याचशा चुका टाळत आहे आणि टाळतो आहे. परंतु पैसे कमवणं म्हणजे आपण सरासरीपेक्षा पुढचा विचार करण्याची आपली क्षमता विकसित करणं हा मुख्य उद्देश त्याच्यामध्ये आहे. ह्याच्यामध्ये मी तुम्हाला दोन सिस्टम सांगेन ज्या पद्धतीने तुम्हाला ते कौशल्य विकसित करण्यासाठी तुम्ही त्याचा विचार करू शकता. सिस्टम वनमध्ये जो विचार असतो तो ऑटोमॅटिक थिंकिंगवरती डिपेंड असतो. म्हणजे जर तुम्हाला एखादी कंपनी चांगली वाटली तर चला आपण तो स्टॉक विकत घेऊया असं तुम्हाला वाटू शकतं. सिस्टम टूमध्ये तुम्हाला असं वाटते की चला ती कंपनी चांगली आहे, परंतु प्रत्येकाला असं वाटते की ती उत्तम कंपनी आहे, त्याच्यामुळे तो जो स्टॉक आहे तो ओव्हर प्राइस झाला आहे, महाग झाला आहे, तर आपण तो स्टॉक विकूया असा विचार त्याच्यामध्ये येत असतो. कारण सिस्टम टू जे आहे ते विश्लेषण करणाऱ्या पद्धत आहे विचारांची, त्याच्यामध्ये मार्केटचं सखोल आणि गुंतागुंतीचे विश् विश्लेषण करण्यासाठी ते सक्षम असतं. त्यामुळे सिस्टम टू न विचार करून आपण पुढचा सरासरीपेक्षा अधिक विचार करण्याची आपली क्षमता विकसित करणं किंवा इन्व्हेस्टर म्हणून फ्युचर टेंडन्सी सरासरी काय असेल त्याच्या पुढे जाऊन विचार करणं आपल्याला जर शक्य झालं तर आपण उत्तम गुंतवणूकदार होऊ शकतो. त्याच्याविषयी मी तुम्हाला एक उदाहरण देईन. एकोणीसशे छत्तीस साली जॉन मेनार्ड केन्स यांनी एका वृत्तपत्रामध्ये एक काल्पनिक स्पर्धेचं वर्णन केलं आहे, ज्याच्यामध्ये वाचकांना शंभर मुलींचे फोटो दाखवण्यात आले. त्याच्यामध्ये त्यांना असं सांगण्यात आलं की सर्वात सहा सुंदर मुलींची निवड करण्यात त्यांना सांगण्यात आलं. त्याच्यामध्ये जे भोळसट वाचक आहेत ते काय करतील, ते सर्वात सुंदर मुलीची निवड करून जिंकण्याचा प्रयत्न करतील. पण त्याची त्या स्पर्धेचं वैशिष्ट्य असं होतं की सरासरी प्रवेशक ज्या स्पर्धेतील कोणत्या मुलीला सर्वात सुंदर समजेल याचा अंदाज करण्यात जो यशस्वी होईल तो त्या स्पर्धेचा विजेता असेल. परंतु भोळसट वाचकाच्या भोळसट वाचक जे असतात त्यांच्या ही गोष्ट लक्षात येत नाही आणि जे लोक सरासरीपेक्षा अधिक विचार करण्यात सक्षम असतात ते या स्पर्धेत यशस्वी होतात. त्यामुळे तुम्हाला फ्युचर टेंडन्सी काय असेल आणि सरासरीपेक्षा जास्त विचार करण्याची तुमची कुवत असेल तर तुम्ही उत्तम गुंतवणूकदार होऊ शकता. त्यामुळे गुंतवणूक करताना बऱ्याचशाच गोष्टी विचारात घ्याव्या लागतात, याचा विचार करून तुम्ही गुंतवणूक केली पाहिजे. आणि शेअर बाजारामध्ये झटपट श्रीमंत होता येते असं जर तुम्हाला वाटत असेल तर तो तुमचा मोठा गैरसमज आहे. त्याच्यासाठी तुम्हाला तुमची कौशल्य विकसित करणं गरजेचं असतं. हा माझा व्हिडिओ पाहत राहा, सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.